चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ येथील जनतेने लावले ग्रामपंचायतीला कुलूप. ग्रामपंचायतीच्या वतीनं ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण होत नसल्याने या जनतेने लावलेला आहे चक्क ग्रामपंचायतीला कुलूप. नेमक्या त्यांच्या मागण्या काय आहेत हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत.
वडवळ नागनाथ येथील सटवाई नगरमध्ये मागील सहा महिन्यापासून पाणी थांबत आहे. ग्रामपंचायतला, बी डी ओ साहेबाला, तहसीलदार साहेबाला, कलेक्टर साहेबाला निवेदन दिलेलं आहे, तरी पण अजून पाण्याची व्यवस्था केली नाही. त्या पाण्याची व्यवस्था काढण्याची करावी. हायवेची जी नाली गेलेली आहे त्या नालीमुळं, त्या हायवेच्या रोडमुळं पाणी थांबत असून त्या नालीचं काम करून घ्यावे.
सटवाई नगरमध्ये गेल्या मे पासून भरपूर पाणी साठून तिथल्या लोकांचे खूप हाल होत आहेत. तिथं आजही आजही मांड्या एवढं पाणी थांबलेलं आहे आणि त्यामुळं लोकांमध्ये रोगराई पसरत आहे. त्या पाण्यामुळं रोगराई पसरत आहे. तरी ते हायवेच्या नालीचं काम झाल्यामुळं ते पाणी अडलेलं आहे. तरी प्रशासनाला माझी विनंती राहणार आहे की बुवा एवढं तीनशे फूट नालीचं बांधकाम पाडून तीनशे फूट नालीचं बांधकाम पाडून ते बांधकाम थोडं खोली जास्त घेऊन नवीन बांधकाम करण्यात यावं. त्याच्यामुळं त्या लोकांचे हाल बंद होतील व कुणालाही त्याचा त्रास होणार नाही. आणि मी जनतेलाही विनंती करतो की बुवा आंदोलन करून किंवा हे करून मिटणार नाही, तर आपल्याला काम करूनच हे हा विषय मिटवावा लागेल. तरी जनतेला हात जोडून माझी विनंती राहणार आहे की ग्रामपंचायतला कुलूप लावण्यात येऊ नये आणि हे काम लवकरात लवकर मी कुठल्याही परिस्थितीत पूर्ण करून देईन, एवढी ग्वाही देऊन मी माझे दोन शब्द थांबवतो.
ग्रामपंचायतीला पत्रव्यवहार करून एक महिना उलटला तरीही प्रशासन जागे होत नाही. सरपंचांनी, ग्रामसेवकांनी पत्र देऊन मोकळे झाले, मात्र याबाबत ठोस निर्णय कोणी घेताना दिसून येत नाही. यामुळे नागरिक आता संतप्त झालेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये ते आता पंचायत समितीमध्ये जाऊन आंदोलन करू इच्छिणार असल्याचं त्यांच्याद्वारे म्हटलं गेलेलं आहे. हे सर्व पाहता अधिकारी कर्मचारी नेमकं करतात तरी काय, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होताना दिसून येत आहे. Bureau report, Mahavarta news, Chakur, Latur.